नमस्कार मित्रो, लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि विधानसभेची रणधुमाळी सुरू झाली. सुरुवातीला कोण कसं पराजित झालं आणि कोण कसं निवडलं याची चर्चा काही दिवस चालली. यात उद्धव ठाकरे यांच्या पक्षाने वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही कसे जिंकलो हे सांगण्याचा प्रयत्न केला, तर शिंदे सेनाने आमची फारशी पडझड झाली नाही, आम्ही चांगली कामगिरी केली असं बोलायला सुरुवात केली. खरी कुचंबना अजित पवारांची झाली. त्यांची एक जागा भेटल्यामुळे त्यांना धड विजयीचाही आनंद लुटता आला नाही आणि पराजयाची नीट मीमांसा करता आली नाही. तसं तर नुकसान BJPचं जास्त झालं. 28 जागा उभ्या करून त्यांना फक्त 9 जागा मिळाल्या. पण ठीक आहे मित्र, हे लोकसभेचं झालं. आता विधानसभेचं वातावरण कसं तयार झालं ते बघूया. आता अलग अलग पक्ष अलग अलग पद्धतीने सांगायला लागले की आम्हाला 100 जागा हव्या, कोणी म्हणतं आम्ही 100च्या पुढे घेऊन. त्याच्यात शिंदे सेनाच्या 100च्या पुढे जागा आम्हाला हव्यात असं वेगवेगळ्या संभाषणातून भाषणातून त्यांचे नेते सांगू लागले. तर अजित पवार गटातलेही लोक आम्ही 80च्या खाली जागा घेणार नाही असे बोलू लागले. यात कोणाला किती जागा हा विषय जरी असला तरी राष्ट्रवादीच्या पवार गटाने सुद्धा आणि ठाकरे गटाने सुद्धा आणि काँग्रेससुद्धा 150च्या जागा मागण्याला सुरुवात केली. हे झालं जागेविषयी. आता निवडून येण्याची गॅरंटी. प्रत्येक पक्षाला वाटतं की आम्ही निवडून येऊ, आमची सत्ता येईल. विशेष इंडिया आघाडीतले जे शरद पवार राष्ट्रवादी, उद्धव ठाकरेचा सेना आणि काँग्रेस यांना आजच असं वाटायला लागलं की आपली सत्ता महाराष्ट्रात आली आणि पुढचा मुख्यमंत्री आपला असेल. अर्थात प्रत्येकाला आत्मविश्वास बाळगण्याचा अधिकार आहे, प्रत्येकाला आशा वाटेल आणि प्रत्येकाला असा अधिकार आहे की आपण आपला मुख्यमंत्री व्हावा आणि आपलं सरकार यावं, हे सगळ्यांना सारखंच मतं असून त्यात काय वावगं नाही. पण महत्त्वाचा मुद्दा असा की लोकसभेचे आणि मुद्दे आणि वातावरण जे लोकसभेच्या वेळेस होते ते विधानसभेला राहतील का? कारण मराठा आंदोलन, त्याच्यात आता परत ओबीसी आंदोलन पेटले, तर मराठा आंदोलनाचा इफेक्ट विधानसभेला किती राहील का ओबीसीचा इफेक्ट मोठ्या प्रमाणात सुरू होईल? त्यानंतर संविधानचा मुद्दा हा राज्य पातळीवर चालणार नाही, तेव्हा तो लोकसभेला चालला. असे काही मुद्दे आहेत आणि त्याच्यात आता सत्तेवर असणारे पक्ष ते पडझड कशा प्रकारे रोखतील आणि कसा प्रयत्न करतील यावर पुढचं गणित अवलंबून असेल. त्याला अजून 6 महिन्याचं काळ आहे. तेव्हा वातावरण कसं बदलतं, कुठला पक्ष कोणावर कशी कुरघोडी करते आणि जनता काय निर्णय घेते, हा फार महत्त्वाचा मुद्दा आहे. तर चला मग बघूया विधानसभेची रणधुमाळी पुढे कशा कशा पद्धतीने वळणं घेते आणि काय काय घडून येतं. नमस्कार.